बोटीच्या साह्याने सुरूच वाळू उपसा, महसूल विभाग गप्प का? स्थानिक अधिकाऱ्यांच्या अर्थपूर्ण मैत्रीमुळेच कारवाई ठप्प, जनतेत संताप. जाफराबाद तालुक्यातील पूर्णा नदी परिसरात बोटीच्या साह्याने सुरू असलेला अवैध वाळू उपसा थांबवण्याचे नाव घेत नाही. महसूल विभागाकडून कारवाई थंडावली असून पुन्हा एकदा वाळू माफिया सक्रिय झाल्याचे दिसून येत आहे. स्थानिक महसूल अधिकाऱ्यांच्या अर्थपूर्ण मैत्रीमुळेच हा उपसा खुलेआम सुरू असल्याची चर्चा सध्या नागरिकांमध्ये होत आहे. जाफराबाद, हनुमंतखेडा, आळंद आणि कुंभारझरी परिसरातील पूर्णा नदीतून रात्रीच्या वेळी बोटीच्या साह्याने मोठ्या प्रमाणावर वाळू उपसा केला जातो. ही रेतीनंतर हायवा ट्रकमधून वाहतूक केली जात आहे. या अवैध वाळू उपसातून शासनाचा कोट्यवधी रुपयाचा महसूल बुडत असून पर्यावरणाचा समतोल सुद्धा बिघडत आहे. महसूल विभागाने काही दिवसांपूर्वी केलेली कारवाई केवळ अनौपचारिक ठरल्याचे नागरिक सांगतात. कारवाईचे नाटक काही दिवस चालते आणि अधिकारी मागे हटले की पुन्हा एकदा नदीत बोटी उतरतात, अशी जनतेतून टीका होत आहे. परिणामी नदीचे पात्र खोल होत असून प्रवाह बदलण्याचा धोका निर्माण झाला आहे. पाणी पातळी सुद्धा यामुळेच लवकरच खालावली जाण्याची नाकारता येत नाही. महसूल विभाग आणि वाळू माफियाची साठेलोटे उघड गुपित झाले आहे. केदारखेडा प्रतिनिधी बी के धसाळ.